सिन्नर तालुक्यातील मनेगाव येथील धोंडवीरनगर येथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दररोज सकाळी काकड गाथापारायण तसेच सायंकाळी हरिपाठ व हरिकीर्तनानंतर दररोज महाप्रसादाचे आयोजन या सप्ताहाप्रसंगी करण्यात आले होते. हबप देवराम महाराज गायकवाड, हबप विनायक महाराज नाठे, हबप अशोक महाराज निकम, हबप भागवताचार्य एकनाथ महाराज गोळसेसर, हबप गुरुवर्य माधव महाराज घुले, हबप माधव महाराज पैठणकर, भागवताचार्य किशोर महाराज खरात, वैकुंठगमन महामंडलेश्वर काशिकानंदजी सरस्वती महाराज या सर्व कीर्तनकारांचे कीर्तन सप्ताहाप्रसंगी संपन्न झाले. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन ह ब प शिवलिंग स्वामी महाराज लातूरकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी या सप्ताहाप्रसंगी महाप्रसाद व अन्नदाते म्हणून ट्रान्सपोर्ट ग्रुप धोंडवीरनगर, मोठे बाबा प्रतिष्ठान धोंडवीरनगर, भैरवनाथ तरुण मंडळ पडवळमळा, हिंदुस्तान युनिलिव्हर व जनरल मिल्स कर्मचारी, आदित्य कंट्र construction Pune, Tejas cement articles, Bajrang Mitra Mandal Davjimala, Shrinam foundation आणि श्रीकृष्ण तरुण मंडळ श्रीकृष्णनगर, भारतीय युवा सैनिक यांच्यासह अशा अनेक अन्नदात्यांनी यावेळी सप्ताहाप्रसंगी अन्नदान केले. तुकाराम बीजच्या दिवशी या सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी दोन्ही नगर पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.